भाजपात अनेक मोठे नेते प्रवेश करणार, मोठा भूकंप होणार असे मत गिरीश महाजन यांनी व्यक्त केलंय. त्यांनी म्हटलंय, इतर पक्ष भरकटलेले म्हणून भाजपात आज प्रवेश होतोय. अनेक मोठे नेते प्रवेश करणार आहेत, मोठा भूकंप होणार आहे. पंधरा दिवसात मोठे प्रवेश होतील असे गिरीश महाजन यांनी म्हटले आहे. शेतकरी संघटना विरोधाबद्दल त्यांनी म्हटलंय, मी त्या शेतकऱ्यांशी बोलणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत युवक महोत्सव साजरा होतोय. मी लवकरच त्यांच्याशी बोलेन. देवळाली मतदारसंघाबद्दल त्यांनी म्हटलंय, तिकिटांचा शब्द नाही, प्रवेश त्यामुळे त्यांनी घेतलेला नाही, पक्ष मोठा होत आहे. निकालाबद्दल त्यांनी म्हटलंय, मी काही भविष्यकार नाही, त्यासाठी प्रतीक्षा करावी लागेल. उद्या भूकंप होणार आहे. त्यांचा न्यायालयावर विश्वास नाही, निवडणूक आयोगावर वाटेल ते ते बोलतात. फडणवीस पवार शंकेबद्दल त्यांनी म्हटलंय, आमच्याकडे दोनशे दहाच्या वर संख्या आहे. निकाल काय लागेल काय सांगता येत नाही, पण शिंदेंची बाजू भक्कम आहे. काहीही झाले तरी सरकारला काही होणार नाही असे मत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलंय. ते नाशिकमध्ये बोलत होते. Bureau report, Tej Marathi news, Nashik.
या ठिकाणी रोड शोचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. काल मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी सांगितलं की गिरीश महाजन आणि दादा भुसे या नेत्यांवरती इथली जबाबदारी आहे. कशा पद्धतीचं तयारी आणि नियोजन सुरू झालेलं आहे?
हे twenty seven national youth festival हा सत्तावीसावा युवा महोत्सव, राष्ट्रीय युवा महोत्सव या ठिकाणी उघडला. स्वामी विवेकानंदांची जयंती आणि त्याचं औचित्य साधून दरवर्षी देशामध्ये कुठे आणि कुठे हा कार्यक्रम होत असतो आणि मोदीजी त्याला हजर असतात आणि म्हणून हा युवकांचा कार्यक्रम, युवकांसाठी कार्यक्रम आहे. आठ हजार युवक पाच दिवस या ठिकाणी राहणार, त्याची आपल्याला तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. ते सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी चालणार आहेत. पण बारा तारखेला माननीय मोदीजी उद्घाटनासाठी येत आहेत आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल. हेलिपॅडवर उतरल्यावर सभास्थळी येईपर्यंत त्यांची त्या ठिकाणी आपण एक मोठी रॅली, रोड शो आपण त्याला म्हणतो, तो त्या ठिकाणी होणार आहे. आणि मोठ्या संख्येमध्ये युवा, म्हणजे आपण कधी बघितले एवढ्या मोठ्या संख्येमध्ये सगळे युवक, म्हणजे अगदी कॉलेजपासून महाविद्यालयापासून सुद्धा अकरावी बारावी F Y S Y T Y सगळे मेडिकल इंजिनिअरिंग सगळ्या फॅकल्टीचे तरुण हे या त्या ठिकाणी येतील. त्या दिवशी माननीय मोदीजी युवकांना संबोधित करणार आहे आणि जाहीर सभाही आहे, म्हणजे फक्त युवकांसाठी नाही तर सगळ्यांसाठीच ही जाहीर सभा होणार आहे. आणि म्हणून मला वाटतं एक रेकॉर्ड ब्रेक सभा मोदीजींची या ठिकाणी होईल.
धुळ्याकडे आहे, तर तो नाशिकला देऊन इथली शिवसेनेची जागा धुळ्याला दिली अशी देखील चर्चा आहे.
चर्चा खूप होतील. मी सांगितलं जोपर्यंत फायनल होणार नाही तोपर्यंत काही चर्चावर अफवांवर विश्वास ठेवू नका. मला असं वाटतं की ज्याच्या जागा त्या त्याच्याकडेच राहतील, ते जिंकलेल्या जागा आहेत, त्या काही हरलेल्या जागा नाही आहेत. आणि नंतर ज्या अवांतर दुसऱ्या जागा आहेत त्याच्यावर काही चर्चा होऊ शकते.
एखाद दुसऱ्या परिस्थितीमध्ये काय कुठे अपवादात्मक परिस्थिती वरच्या लोकांनी जर निर्णय घेतला केंद्रीय नेतृत्वाने आमच्या, तर तसा विषय होऊ शकतो. पण आता असा विषय सगळ्याच ठिकाणी चालू आहे महाराष्ट्रामध्ये. ही जागा तुम्हाला द्या, ही आम्हाला घ्या. जळगावमध्ये पण सुरू आहे, एक आम्हाला द्या, एक तुम्ही घ्या, दोघी जागा तुमच्याच आहेत म्हणून. आता त्याला कोण काय बोलणार? त्यामुळे कोण
पण मागणी आहे का नाशिकच्या लोकसभेवर भाजपची?
नाही, आमचं तर असं माझ्या तर काही कानावर नाही आहे. इथल्या लोकांना मी विचारतो, आज आलेलो इथे, तर मला काही माहिती नसतं.
तुमचा दावा दावा असणार आहे का या जागेवर?
आम्ही करणार, आम्ही करणार आहे,
अ?
नाशिक दावा असणार आहे का नाशिक
<laughs> मागणी करणार आज.
बऱ्याच लोकांची चर्चा चालू आहे का?
हा?
नाशिकच्या जागेवर दावा असणार आहे का तुमचा?
नाही, मला असं वाटतं की आता हे दावे प्रतिदावे ठीक आहे, पण आता शेवटी एक आमचा सर्वे आहे, केंद्राकडून सर्वे होतोय, राज्याकडून सर्वे चाललेला आहे, प्रत्येक पार्टी आपापले सर्वे करते आहेत.
हं. अहो, आपण आपण मागणी करणार.
मला वाटतं त्या संदर्भामध्ये सगळे सर्वे जे आहेत हे सगळे निरीक्षण समोर आले की त्यानंतर हा निर्णय होईल.
पण सर्वेमध्ये काय
सर्वे सर्वेमध्ये नाशिक
थोडं पाच दहा मिनिटं लेट निघा, दहा मिनिटं लेट निघा म्हणजे आमचे काय सेटअप तिथे पोहोचायला वेळ लागेल आम्हाला.
हा मीडिया तिथं पोहोचून जाईल.
मग आता आमचे अध्यक्ष कुठपर्यंत पोहोचले ते?
नाही, थोडं दहा पंधरा मिनिटं उशिरा निघाले तर बरं होईल.
नाही, मी जाते इतके वाईट दिवस बरं चाललंय माझं.
सोडण्याच्या तयारीत आहे अशा प्रकारचा आरोप पृथ्वीराज चव्हाण.
मग तुमचे लोक सांभाळून ठेवा बाबांना म्हणा. म्हणजे तुमचा तुमच्या लोकांना विश्वास नाही का? का तुमचा स्वतःवर विश्वास नाही? काँग्रेस फोडायला चाललेले आहेत. आता तुम्ही तुमच्या लोकांना सांभाळलं पाहिजे ना. तुम्ही सगळे दिग्गज नेते आहात, तुम्ही सगळे माजी मुख्यमंत्री आहात, किती जण त्याच्यामध्ये राहिलेले आहेत, किती मंत्री राहिले आहेत वर्षानुवर्ष. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही तुमचे लोक सांभाळून ठेवा, तुम्ही स्वतःही सांभाळून राहा, बस एवढंच.
भाऊ, नाशिक लोकसभा आणि धुळे लोकसभा.
तिकडे जातात ते सगळ्यांसाठी ओपन नसतात, ते कॉन्फिडेन्शियल असतात.
आगामी लोकसभेसाठी भाऊ अ, प्राथमिक कोण किती जागा लढणार आहे त्या संदर्भात काही?
अजून काही नाही, आमच्याकडे तशा काही चर्चा नाही. मी सांगतो की वरिष्ठ पातळीवर ते दोघी तिघी नेत्यांमध्ये चर्चा होतील, ते आमच्याकडे तशा चर्चा कुठे खालच्या पातळीवर होत नाही. मला वाटतं एकदा त्या सगळ्या इथे खाली फायनल झालं केंद्रामध्ये मग हा विषय होईल.
बारा तारखेला बारा तारखेला.
हां.